श्री स्वामी समर्थ. कशा आहात सर्वजण? I hope सगळे मस्तच असणार. मी पण मस्त. माझं झालं आहे आता आवरून आणि जेवण पण झालं आहे. सो केस केले होते ते सुटले. ही आहे माझी बेडरूम. आता मुलगी स्कूलमधून डोर ना इंडो बंदच होत नाहीये, ती काही बंद होत नाही, त्याच्यामुळे सोडलं, कारण ती इंडोला काहीतरी प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे ती इंडो बंदच होत नाहीये. तर सगळं काम आवरून झालं आहे, जेवण झालं, पण भांडे काही वॉश नाही केले, आता करायचेच आहेत, कारण आता मुलगी येते, तिचा डब्बा आणि हे सोबतच करते म्हटलं. सो देवपूजा तर काही करायची नाही आहे, कारण मला प्रॉब्लेम आलेला आहे त्यासाठी. आता ऊन आहे, पण थोड्या वेळातच ऊन आहे तरी पण म्हणजे गरम होत नाही, एवढी थंडी आहे इकडे भयंकर. तिकडे थंडी आहे का? इकडे तर खूप भयंकर म्हणजे भयंकर थंडी आहे. आणि सो माझ्या एक मैत्रिणीने मला बोलवलं होतं ये म्हणून, पण मला काही वेळ नाही भेटला, कारण असं होतं की मुलगी माझी नऊला आठला घर सोडते आणि तीनला येते. तीनला आल्याच्या नंतर तिच्यासोबत थोड्याशा गप्पा वगैरे मारायच्या, मस्ती करायची, नंतर तिचा होतो क्लासचा टायमिंग आणि नंतर त्याच्यामुळे मला वेळ काही भेटत नाही. हॉलमधलं सगळं काय आवरलेलं आहे आणि मी आज जरा गोदडी वगैरे वॉश केली होती, कारण मी आता यूज नाही करत आहे ते, त्याच्यामुळे मला वॉश करून एकदा ठेवून देते. पहा माझ्या गॅलरीमध्ये सगळे कपडेच दिसणार तुम्हाला, कारण मी वॉश केले होते कपडे. तर मी साडीमध्ये कशी दिसते तुम्हाला? हे सगळं घेतलं आणि इथेच ठेवलं. काम तर दिवसभर चालूच असते माझं, तो काही प्रॉब्लेम नाही कामाचा.
एवढे नखांना मी जपते ना, खूप काळजी घेते, त्याच्यामुळे माझ्यासोबत असं होतं काय माहीत नाही. हे पहा, नखच कट झालं. मला नख नेल्स खूप आवडतात, पण ते नेल्स काय माझ्या नशिबात नाही आहेत, त्याच्यामुळे <laughs> किती त्याची काळजी घेतली तरी पण ते कुठं डॅमेज होतातच. सिरियसलीच खराब झालं. आणि मला नेल्स खूप म्हणजे खूप आवडतात, पण आवडून काय करायचं ते राहायला पाहिजे ते व्यवस्थित, कारण माझं सारखं पाण्यात हात असतो त्यासाठी. का कामाच्या बाहेरच गेले नेल्स, तर काय राहिलं नाही व्यवस्थित. सो मग कशा आहात? तर लास्ट म्हणते, पण माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि माझे ब्लॉग कसे असतात नक्की सांगा. एवढे काही छान नसतात, <clears throat> प्रयत्न करते खूप छान छान ब्लॉग तुमच्यासोबत शेअर करायचे. माझी डेली रुटीन पण करते आहे, पण असं होतं की सकाळी खूप म्हणजे खूप गोंधळ उडाला असतो प्रचंड. आणि आता तर थंडी आहे, तुम्हालाही माहिती आहे. मग सकाळी सात वाजतात मला, आज तर मला सातच वाजल्या उठायला. आणि मुलीचं पण आवरलं, म्हणजे फास्ट, एवढं फास्ट आवरलं मी. आणि नंतर मग आम्ही आले आणि बस निघून गेली, म्हणजे आम्ही तिथे जायला आणि बस जायला एकच झालं. आणि मग आता प्रगती म्हणली, मम्मा काय करायचं? मी म्हटलं थांब आपण स्कूटी घेऊन जाऊया. मग आम्ही तिथपर्यंत त्या स्कूटीचा पाठलाग केला आणि मग तिथे आम्हाला सॉरी त्या बसचा पाठलाग केला आणि तिथे मग पोहोचलो त्या बसपाशी. मग त्यांना म्हटलं दोन मिनटं थांबायचं ना वेटिंगला, तर ते म्हणला आम्हाला कोणी सांगितलंच नाही. आणि असं झालं की जी मावशी रोज येत असती, जिच्या जिच्याकडे माझा नंबर होता आणि माझ तिच्याकडे होता, तीच मावशी दुसऱ्या साईडला गेली होती आणि ही मावशी नवीनच होती आलेली बसमध्ये. मग ती म्हणली मला काही माहीत नाही मॅडम, मला वाटलं की सगळे मुलं झालं झालेत. अगं म्हणलं बाई माझीच मुलगी सोडून गेली तू. मग नंतर ठीक आहे म्हटलं, सॉरी म्हटलं आणि मग प्रगतीला घेऊन गेला. <laughs> तर प्रगती एवढी खुश झाली होती. प्रगतीला मी गाडी चालवत असले ना, आमच्या दोघींची खूप मस्ती चालत असते गाडीवरती, की मम्मा घे जरासं पुढे घे, फास्ट घे, फास्ट घे, आपण त्यांना ना त्यांना हे करायचं आहे. तर असं करत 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 त्या बसपर्यंत पोहोचलो आणि प्रचंड माझी मुलगी एवढी खुश झाली. आणि तिला एक दिवस घरी राहा म्हटलं तर ती राहू नाही शकत, कारण तिला स्कूल एवढं बापरे खूप आवडतं तिला स्कूल. तिला तर आवडतंच, मला काय एवढी स्कूल आवडत नव्हतं, कारण स्कूल आवडत असतं तर मी आज काहीतरी जॉबवर असते. आता खूप पश्चाताप होतो प्रचंड की आपण पण शिकायला पाहिजे होतं, पण सो आपण शिकलो नाही आहेत. पण आता काही उपयोगच नाही आहे ना, बोलूनही उपयोग नाही आणि काहीच नाही. आणि पण असं वाटतं कधीतरी की दुसरी मुलं मुली खूप शिकलेले असतात, जॉब करतात, खूप भारी वाटतं. आणि त्याच्यामुळे मला नव्हती आवड स्कूलची, पण तिला बापरे खूप खूप म्हणजे खूप आवड आहे. आणि ती एक क्षणही क्लासून आली तरीही ती चुप्प काही बसत नाही, काहीतरी पेंटिंग करण, ड्रॉइंग करण, नंतर पोस अभ्यास करत बसल, काही काहीतरी काहीतरी करतच बसती, पण अभ्यासच कामाचंच करत बसती. मी तिला सारखं म्हणत असते की डोक्यावर परिणाम होईल तुझ्या, सारखं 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 अभ्यास अभ्यास अभ्यास. पण ती म्हणते नाही मम्मा, अभ्यास करून ना मला खूप मोठं व्हायचं आहे, खूप म्हणजे खूप. तिचे स्वप्न तर एवढे भारी भारी आहेत ना की मला कधी कधी तर असं डोळ्यात माझ्या अश्रू येतात की वाव. आत्ता आणखीन ती सेकंडमध्येच आहे, पण एवढी फास्ट बुद्धी चालते तिची. आणि क्लासमध्ये पण त्या टीचर बोलतात की प्रगतीची मम्मी, तुमची मुलगी ना क्लासमध्ये फर्स्ट आहे, आणि तिला असं सांगायची गरज नाही पडत की प्रगती तू हे कर, प्रगती तुला हे होमवर्क तुझा राहिला आहे, पेंडिंगला आहे. पेंडिंग तर कधी नसतोच आहे तिचा अभ्यास. आणि खूप म्हणजे तिच्या टीचर पण बोलतात स्कूलमधल्या, तुमची प्रगती खूप हुशार आहे आणि ती खरंच सिरियसली काहीतरी प्रगतीच, तुम्ही तिचं नाव पण तसं ठेवलं आहे प्रगती, आणि ती काहीतरी खरंच नक्की तुमची प्रगतीच करणार आहे. तसं मला असं ऐकून ना खूप छान वाटतं. कधीच तिची स्कूलमधून तक्रार येत नाही किंवा क्लासमधून येत नाही, आणि घरातून तर नसतीच आहे, कारण ती मला परेशान करतच नाही. कधीतरी मग आता मूल आहे शेवटी, कधीतरी करते ती असं दंगामस्ती करते, पण आमच्या दोघींचीच चालते. आणि आमच्या इथे कोणी लहान बाळ नाही आहे आता, म्हणजे प्रगतीच आहे. आणि मी कुठं आसपास नाही जाऊन देत तिला, असं वातावरण खूप डेंजर निघलेलं आहे. तिला जा म्हटलं तरी थोड्या वेळ जा खेळ, तर ती जात नाही. म्हणते मम्मा मी घरात काहीतरी करत बसते ना, पेंटिंग करत बसते किंवा अभ्यास करत बसते, तर ठीक आहे म्हणत असते. तर मी साडी घालायचंच कारण मी प्रत्येक वेळेस म्हणत असते माझ्या ब्लॉगसाठी, ते व्हिडिओसाठी मी साडी घातलेली आहे, पण आज तसं नाही आहे. कारण माझी मुलगी आज म्हटली होती, मा प्रगती म्हटली होती मला तुला साडीत पाहायचं आहे मम्मी, तू साडी घाल ना आज. तर म्हणलं ठीक आहे बाळा, मी साडी घालेल. तर तिच्या असं डिमांड असतात मम्मी तू साडी घाल, तिला साडी फार आवडती. आणि आता मी साडी घातली की तीही घालणार. मी तिला एक साडी दिलेली आहे माझ्या म्हणजे साड्यांमधली अशी म्हणजे सिल्की, तर मग ती घालती साडी, खूप छान घालती साडी आणि तिला खूप आवड आहे साडीची.
सो असे आहे आमची रुटीन, तर तुम्हाला मी शेअरच केलेली आहे. सो खरंच खूप खूप आभारी आहे मी तुमची. खरंच छानपैकी मला सपोर्ट करताय आणि इथून पुढे पण असाच सपोर्ट करा. आणि खरंच माझे खूप काही स्वप्न आहेत ते तुमच्या मदतीनेच माझे पूर्ण होतील आणि माझ्या मुलीचेही पूर्ण होतील. सो खरंच तुमच्या हेल्पची खूप गरज आहे आणि माझे खूप स्वप्न आहेत की माझ्या मुलीला खूप खूप म्हणजे खूप शिकवायचं आणि तिला खूप स्वतःच्या पायावरती उभं करायचं. जसं की मी आज म्हणजे शिक्षण नाही आहे म्हणून मला काही दुसरे काम करावं लागतात, पण असं नाही का जॉब वगैरे नाही जास्त करू शकत आहे मी, की शिक्षण माझं फक्त नववीच आहे आणि नववीतच म्हणजे माझं लग्न झालेलं आहे, कारण मम्मीने नववीमध्येच माझं लग्न करून दिलेलं आहे आणि मम्मीच्या पुढे काय आम्ही जात नव्हतो दोघी पण बहिणी बहिणी. मला आणखीन एक सिस्टर आहे, पण तिला काय असं व्हिडिओ वगैरे ती बनवत नाही, हाऊसवाईफ आहे. मी पण आहे, पण मी पण जॉब करावंच लागतो, कारण मजबुरी लेडीजची खूप अवघड आहे. लाईफ पार्टनर जर मनासारखा भेटला तर ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये जर दारुडा भेटला तर मुलीचं आयुष्य पूर्ण बरबादच झालं म्हणूनच समजायचं. तशीच एक माझी कहाणी आहे आणि खरंच मी तुम्हाला वेळ आल्याच्यानंतर माझी कहाणी सगळी काही सांगेल, पण आता खरंच छान आहे माझं. पण मी खूप खूप ह्या लाईफमध्ये आयुष्यामध्ये खूप स्ट्रगल केलेलं आहे. सो मला खरंच तुमच्या हेल्पची गरज आहे आणि मला खरंच स्वतःचं काहीतरी करून दाखवायचं आहे. पोस माझी मुलगी जे जे बोलते ते मी हट्ट आत्ता पण सगळी पूर्ण करत आहे, पण मला आणखीन तिचे खूप खूप मोठे डिमांड सगळं काही पूर्ण करायचं आहे. त्याच्यामुळे तुमच्या खरंच हेल्पची आणि मदतीचे भावानो बहिणीनो फ्रेंड सर्व माझे ह्यांना यूट्यूब फॅमिलीला रिक्वेस्ट करते की मला खरंच मनापासून तुम्ही सपोर्ट करा आणि असंच माझ्या ब्लॉगला सपोर्ट करा. बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका आणि सबस्क्रायबर नक्की करा. सो आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. तर श्री स्वामी समर्थ.